म्हणजे हे मॅट्रेस प्रोटेक्टर, तर हे ना मस्त आहे, वेलवेटी, एकदम वेलवेट आहे.
आज ना बऱ्याच दिवसांनी मस्त असं ऊन पडलं आहे, आकाश अगदी स्वच्छ झालं आहे आणि आता गणपती येत आहेत बाबा, गणपतीच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर पाऊस नाही आहे, तर आजपासून करूया गणपतीच्या कामांना म्हणजे स्वच्छतेला सुरुवात. तर चला आज काय करूया.
हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ना बाहेर मस्त ऊन पडले आहे, म्हणजे बरेच 3 आठवड्यांनी आमच्याकडे ऊन पडलेलं आहे. खूप छान, इतकं पण ऊन नाही आहे पण ऊन पडलेलं आहे बऱ्यापैकी, की वस्तू वाळतील, कपडे वाळतील इतपत ऊन पडलेलं आहे. तर आज सगळे काही मी पडदे वगैरे सगळे धुवायला घेतलेले आहेत. तर आज ही मॅट्रेससुद्धा धुणार आहे, धुणार नाही आहे म्हणजे ती क्लीन करणार आहे. तर तुमच्याकडे जर अशी मॅट्रेस असेल किंवा गादी असेल आणि आता पावसामुळे प्रत्येक गोष्टीचा खूपच वास येत असतो, तर ते क्लीन वेळोवेळी क्लीन करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर आज ही मॅट्रेस क्लीन करूया. तर सगळ्या काही टिप्स तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कसं असतं ना, घरात लहान मुलं असले ना की त्यांचं सगळं काही कॉटवरच असतं आणि बऱ्याच वेळा ना पिरियड्सचे डाग असतात किंवा सूचे डाग असतात किंवा इतर काही कॉटवर सांडतात त्याचे डाग असतात. तर ते सगळे क्लीन करणं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ते कसं क्लीन करायचं आहे. आणि गादी म्हटलं की आपण पूर्ण दिवसाचा ड्रेस गादीवर घालवत असतो, त्यामुळे ती स्वच्छच असायला हवी. पूर्ण दिवसाचा ड्रेस आपण ह्या गादीवर झोपून मस्तपैकी आराम करून घालवतो, तर त्याबरोबर त्यासाठी ही गादीसुद्धा तितकीच क्लीन असायला हवी. बेडशीट तर आपण क्लीन करू शकतो अगदी इझिली, पण ही जी मॅट्रेस आहे ना ही तेवढीच महत्त्वाची आहे, तिला तितकंच गरजेचं आहे क्लीन करणं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही जी माझी मॅट्रेस आहे ती मी कशी क्लीन करते. तर हिला 10 वर्ष झालेले आहेत, तर 10 वर्षापासून मी हिला कशी सांभाळते ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर ही जी मॅट्रेस आहे ना ही कापसाच्या गादीपेक्षा खूप जड असते. कापसाची गादी कशी आपण उचलली, गोळा केली की उन्हात जाऊन वाळत टाकली की झालं, पण ही मॅट्रेस आहे ना हिला उचलणंच शक्यच नाही आहे, इतकी जड ती आहे आणि वाळत घालणं पण शक्य नाही आहे. तुमच्याकडे भरपूर जागा पाहिजे आणि मस्त मोकळं ऊन असायला पाहिजे. पण अशा वेळी मग काय करणार, जर तुमच्याकडे काही सोयच नाही आहे तर ती कशी क्लीन करायची तर बघूया. तर मी घेतलेला आहे इथे खाण्याचा सोडा, जो आपण भजीमध्ये वापरतो ना तो सोडा घेतलेला आहे. भरपूर सोडा घ्यायचा आहे आणि तो ह्या गादीवर पसरून टाकायचा आहे. म्हणजे जिथे जिथे तुम्हाला डाग दिसते, जिथे जिथे आता हे जो माझा जो तुम्हाला ओलं दिसते तिथे शंभूने सू केली, त्यामुळे मी तिथे जास्त घातलेला आहे सोडा. आणि इतर ठिकाणी पण सकाळीच त्याने त्या खिडकीच्या बाजूला पाणी पण सांडलेलं होतं बॉटलमधलं, वॉटर बॅगमधलं स्कूलला जाताना, तर तिथेसुद्धा मी घातलेला आहे सोडा. तर संपूर्ण जिथे जिथे तुम्हाला असं वाटते की गरज आहे ते क्लीन असायला पाहिजे तिथे सगळा काही हा सोडा जो आहे तो पसरून घ्यायचा आहे आणि हा जवळजवळ 1 तास ठेवायचा आहे. तर 1 तासाने आपल्याला हे क्लीन करायला घ्यायचं आहे. तर माझ्याकडे हे ना मिनी व्हॅक्यूम क्लीनर आहे, जे मी असं साफसफाई करायला वापरते, कारण की खूप असं मस्त साफ होतं. तर तुमच्याकडे जर व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आपला जो कपडे धुण्याचा ब्रश असतो ना, बस त्या ब्रशनेच हा संपूर्ण सोडा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो गादीवरनं काढून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची गादी असू देत, कापसाची असू देत किंवा कुठलीही, तुम्ही अशाच पद्धतीने सोडा टाकून क्लीन करून घ्या. सोडा टाकल्यामुळे गादीचा जो घाण वास आहे तो तर गेला आहे, पण आता सुंदर वास यायला हवा म्हणून आपल्याला एक सोल्युशन करून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे पाणी, साधं पाणी आहे आपलं नळाचं, गरम वगैरे काहीच नाही आहे, साधं पाणी नळाचं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे आपलं जेवणातलं आणि त्यानंतर घातलेलं आहे 1.5 चमचा इतकं पुन्हा सोडा घातलेला आहे आणि त्यानंतर घातलेलं आहे सुंदर असं वासासाठी किटाणू फटाफट मरावे गादीवरचे त्यासाठी घेतलेलं आहे डेटॉल. मला पर्सनली डेटॉलचा वास खूप आवडतो, तर मी डेटॉल थोडं जास्त घेते. आणि त्यानंतर घेतलेलं आहे फॅब्रिक कंडिशनर. तर जे फॅब्रिक कंडिशनर मिळतं ना, ते अगदी 5 ते 10 रुपयाच्या पाऊचमध्ये सुद्धा मिळतं, तर ते तुम्ही आणू शकतात. तर हे जे सोल्युशन आहे ना, याचा एक फायदा असा होतो की याच्याने गादीत जर ढेकूण असतील तर ते सुद्धा जातील तुमच्या गादीमधले. तर अशा पद्धतीने हे सोल्युशन बनवून घ्यायचं, हे पाणी बनवून घ्यायचं आणि याने ना संपूर्ण गादी पुसून घ्यायची आहे. तर पुसण्यासाठी एक ट्रिक आहे. तर इथे एक नॅपकिन घेतलेला आहे मी आणि एक प्लेट घेतलेली आहे. तर छान असं बुडवून घ्यायचं मस्तपैकी, खूप घट्ट पिळायचं नाही आणि खूप पाणी पण ठेवायचं नाही आहे, मीडियम असं ओलसर असं ठेवायचं आहे. आणि ह्या प्लेटला हे असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटने छान असं खर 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 संपूर्ण गादी क्लीन करून घ्यायची आहे. गादी इतकी क्लीन होते आणि इतका सुंदर वास येतो ना, म्हणजे एकदमच असं तुम्हाला असं वाटेल की आम्हाला आधी का नव्हतं हे सांगितलं किंवा आधी का नव्हतं माहिती, तर इतकं छान हे क्लीन होतं. तर बऱ्याचशा ठिकाणी माझ्याकडे काजळाचे डागसुद्धा लागलेले आहेत, तर ते सुद्धा मस्त क्लीन होतात. संपूर्ण गादी कानांकोपरा तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करू शकतात. तर बघा संपूर्ण मी असं क्लीन करून घेते. जिथे मला इथे शंभूने सू केलेली होती त्यामुळे मी इथे थोडंसं जास्त फिरवून घेते. त्यानंतर जर तुमच्या गादीमध्ये समजा ढेकूण असतील, झुरळ असतील किंवा काही किडे वगैरे असतील ते बिलकुलसुद्धा राहणार नाही. कधी कधी गादीवर एखादा कण सांडला की लगेच ढेर साऱ्या मुंग्या लागतात, तर त्यासुद्धा मुंग्या येणार नाही, कारण की यामध्ये मीठ वगैरे घातलेलं आहे. तर खूप छान वास येतो याचा आणि अगदी सिंपल कमी पैशामधला हा जुगाड आहे. सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतातच, खूप महाग नाही आहे. आणि ही मॅट्रेस आपली अगदी क्लीन होते. उन्हामध्ये वाळवणं शक्य नसतं, त्यामुळे ही आपल्याला घरातच बेडरूममध्ये कॉटवरच क्लीन करावी लागते. त्यासाठी हे जे मी पाणी बनवलेलं आहे ना, हे खूप भारी असं काम करतं. तर तुम्ही नक्की हे पाणी बनवून पहा.
तर संपूर्ण गादी ना मी अशाच पद्धतीने सगळी काही क्लीन करून घेते. तर माझ्याकडे तर ढेकण वगैरे नाही आहे, पण शंभू आहे, भरपूर मस्ती करतो. तुम्ही मागचा जो माझा व्हिडिओ पाहिला असेल, गादीवरचं जे काही फिटेड बेडशीट कसं बनवायचं आहे, त्यामध्ये शंभूची मस्ती तुम्ही गादीवर पाहिली असेल तर तुम्हाला अंदाज येईल की माझ्या गादीची काय हालत होत असेल ते. माझ्याचकडे नाही, ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांच्याकडे सुद्धा तीच परिस्थिती असते जी माझ्या घरात आहे. तर आता गादी पूर्णपणे मी पुसून घेतली आहे ओल्या पाण्याने आणि ही आता आपल्याला जवळजवळ सुकू द्यायची आहे. जितका वेळ लागेल सुकायला तितका वेळ. तर आता बघूया मला किती वेळ लागतोय. तर फॅन चालू केलेला आहे मी आणि आता ही गादी सुकत ठेवायची आहे. तर 2 तासानंतर गादी पूर्णपणे सुकून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सगळे डाग गेलेले आहेत, काजळाचा डाग नाही किंवा कसलाच डाग नाही आहे.
तर मंडळी गादी पूर्णपणे वाळलेली आहे. छान वास येतो आणि पूर्ण बेडरूममध्ये त्या गादीचा आणि जे काही आपण केमिकल टाकले होते फ्रेग्रन्ससाठी वगैरे सगळं काही खूप मस्त क्लीन झाली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेडशीट टाकण्याआधी तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्हाला हे गरजेचंच आहे. तर ते म्हणजे हे मॅट्रेस प्रोटेक्टर. तर हे ना मस्त आहे, वेल्वेटी, एकदम वेल्वेट आहे, वेल्वेटसारखंच आहे आणि मागून याला असं हे प्लास्टिक आहे, त्याच्याने प्रोटेक्ट होतं. काय होतं की आपल्या घरात लहान मुलं असतात, जसं शंभू आहे, कधीतरी तो सू करतो, असं नाही की तो खूप मोठा आहे, छोटाच आहे तो, पण कधीतरी खूप दमला असेल तेव्हा तो सू करतो. तुमच्याकडे लहान मुलं असतील आणि ते सुद्धा जर सू करत असेल बेडवर, किंवा बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण डायरेक्ट जेवायला बसतो, बेडवरच बसतो, बऱ्याचशा गोष्टी आपण बेडवरच करत असतो, अभ्यास, गप्पा टप्पा सगळं काही, चहा पाणी बिस्किट सगळंच काही. तर अशा वेळी कधीतरी सांडू शकतो, चहा सांडू शकतो, पाणी सांडू शकतं. तर त्यावेळी आपली जी काही मॅट्रेस आहे ना त्याला प्रोटेक्ट करतं हे मॅट्रेस प्रोटेक्टर. तर याने बिलकुलसुद्धा गादी खराब होत नाही, धूळ तर अजिबातच बसत नाही. म्हणजे कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की कोणाच्या घरात गादीमध्ये खूप धूळ असते, मातीचे बारीक बारीक कण असतात, पण जर तुम्ही हे मॅट्रेस प्रोटेक्टर वापरलं ना तर गादीवर अजिबातच धूळ बसणार नाही आणि माती जाणार नाही आणि खूप छान अशी प्रोटेक्ट होते. तर हे जे आहे ना हे मटेरियल वेल्वेटचं असल्यामुळे यावर बेडशीट टाकली ना तर बिलकुल कडक वाटत नाही. कॉटनची शक्यतो बेडशीट टाका, पॉलिस्टरची बेडशीट टाकू नका. याने ना पॉलिस्टरची बेडशीट जर समजा घातली तर घाम येऊ शकतो आणि तो घाम शोषला जाऊ शकत नाही, त्यामुळे कॉटनची बेडशीट घाला. तर चला आता हे मी टाकून घेते. आणि हे ना याला हे सुद्धा आहे, इलेस्टिकसुद्धा आहे, म्हणजे हे गादीवरून सरकत नाही. तर चला हे मी फटाफट टाकते.
जेव्हापासून शंभू झाला ना तेव्हापासून मी गादीवर हे मॅट्रेस प्रोटेक्ट टाकायला सुरुवात केली. तर माझं या आधीचं मॅट्रेस प्रोटेक्टर 4 वर्ष टिकलं आणि हे दुसरं आहे.
आणि आता हे खूप छान क्वालिटीचं आहे. आधीचंसुद्धा खूप छान होतं. 4 वर्ष टिकलं म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की ते किती चांगल्या क्वालिटीचं होतं. फक्त 150 ते 200 रुपयाच्या आतच हे मिळतं. आणि हे बघा, एकदम वेल्वेट आहे, एकदम सॉफ्ट असं वेल्वेट आहे. बिलकुल तुम्हाला असं वाटणार नाही की आपण प्लास्टिकवर झोपतोय. एकदम वेल्वेट आणि बेडशीट टाकून पहा, खूप मऊ वाटतं, खूप छान वाटतं. तर आता मी घालून घेते बेडशीट. तर ही बेडशीट घेतलेली आहे मी कॉटनची. तर ही बेडशीटचं ना हे मी घरीच बनवलेलं आहे. तर कसं बनवलेलं आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर संपूर्ण गादी आणि बेडरूममध्ये छान वास येतोय गादीचा, खूपच छान क्लीन झालेली आहे. आता कसं आहे ना, गणपती येत आहेत तर हळूहळू सगळ्या गोष्टी आवरायला घ्यायला लागतील आणि नशिबाने पाऊससुद्धा थांबलेला आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने माझी जी मॅट्रेस आहे त्याची मी काळजी घेते. तुमच्या घरातली कुठलीही प्रकारची गादी असू देत, साधी असू देत किंवा मॅट्रेस असू द्या, तुम्हाला अशाच पद्धतीने काळजी घेतली तर याचा तुम्हाला रिझल्ट खूपच छान मिळणार आहे. आणि जे मॅट्रेस प्रोटेक्टर आहे ना ते तर मस्ट आहे, तुम्ही नक्की घाला. आणि आता ही जी बेडशीट मी घातलेली आहे ना, इलेस्टिकवाली बेडशीट, तर मी ती घरी शिवलेली आहे. तर ती कशी शिवलेली आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. अगदी 10-20 रुपयात तुम्ही अशी इलेस्टिकची बेडशीट बनवून तयार करू शकतात आणि कुठल्याही प्रकारच्या गादीला तुम्ही ती घालू शकतात. आणि अजिबात हालत नाही, मुलांनी कितीही मस्ती करू द्या, ती जागची हालत नाही आणि ती दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. I hope मी तुम्हाला भरपूर काही सांगितलेलं आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला की नाही हे सुद्धा नक्की कळवा. तर बस आजपर्यंत इतकंच. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.